नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग चोवीसावा. महाकवी कालिदासांचे अभिज्ञान शाकुंतलात एक श्लोक आहे. आयुष्यमन एष खलु हेमकुटी नाम किम पुरुष पर्वतस्तपः संसिद्धी क्षेत्रम. स्वामी विवेकानंदांबद्दल रामकृष्ण परमहंस असेच सांगत असत. स्वामी विवेकानंद नारायणाचा अवतार आहेत असे त्यांचे अनुभवसिद्ध मत होते. महाभारतातील द्रोणपर्वात एक कथा आली आहे. त्यात योगमार्गातील गूढ अनुभवांचे निवेदन कथारूपाने आलेले आहे. महाभारतातील सर्व कथांमध्ये अशीच गूढ योगरहस्ये वर्णन केलेली आहेत. द्रोणपर्वातील अध्याय बावन्न ते पंचावन्न पर्यंतच्या मृत्यू आख्यानात आलेली आहेत. कथेतील नावेसुद्धा त्या अतिसूक्ष्म आणि दिव्य अवस्थांची बिनचूक वर्णने करणारी आहेत. प्रकृतीची मूलावस्था ही स्पंदनरहित आहे. त्यात स्पंदन उत्पन्न झाले की सर्व प्रकृतीचा संसार विस्तारला जातो. त्यातील कथा अशी आहे. सत्ययुगात अकंपन, अकंपन म्हणजे स्पंदनरहित नावाचा राजा होता. त्याला हरी नावाचा मुलगा झाला. याचा अर्थ मूल निस्पंदनावस्थेला चल लागून त्यापोटी हरी म्हणजे गती उत्पन्न झाली. जेथे गती आहे तेथे ती पुन्हा निस्पंद अवस्थेत जाणारच, म्हणून अकंपन पुत्र हरीला मरण आले. राजा अकंपन पुत्रशोक करीत बसला. देवर्षी नारद अकंपनाचे खालीलप्रमाणे सांत्वन करतात. एषा मृत्यू दैवदिष्टा प्रजानां प्राप्ते काले संहरंती यथावत स्वयं कृत्या प्राणहरा प्रजानां आत्मानं वै प्राणिनो ध्वंती सर्वे. नैतात् मृत्युर्दंडपाणिः अहिर्नास्तिं तस्मान् मृतान् नानुशोचन्ति धीरा मृत्युं ज्ञात्वा निश्चयं ब्रह्मसृष्टम. महाभारत द्रोण पर्व चौपन्न एकोणपन्नास पन्नास. याचा अर्थ फार सुरेख आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहेच. ब्रह्मा प्रजा उत्पन्न करतो एवं स्वतःच त्यांचा नाश करतो. त्याकरिता यम व मृत्युदंडासारख्याची कल्पना करण्याची आवश्यकता नाही. मृत्यू हा निश्चयाने ब्रह्माने उत्पन्न केला असल्यामुळे धीर पुरुषाने शोक करू नये. ब्रह्मा प्राण्यांच्या रूपाने स्वतःच विध्वंस करतो. यातील अकंपन राजा म्हणजे प्रकृतीची मूल अवस्थाच होय. त्यालाच थोड्याफार फरकाने महाकारणदेह असे म्हणता येईल.
या महाकारण देहाला संकल्पाचे कारणाचा स्पर्श झाला वा संस्कार झाला की कारण देहावस्था उत्पन्न होत असते. तेथून जीव जड जगतात जन्म घेऊ शकतात. या अतिश्रेष्ठ अवस्थेला गेलेला जीवात्मा साधारणतः अकंपन म्हणजे जन्म घेत नाही, परंतु नियतीच्या क्रमाला धरून काही जीवांना येथूनही जड जगतात येऊन जन्म घ्यावा लागतो आणि समाजाचे कार्य करावे लागते. म्हणूनच गुरू गोविंद सिंग म्हणतात, तपसाधत हरी मोहि बुलायो, हम कही कही इह लोक पठायो. स्वामी विवेकानंद, गुरुजी गोळवलकरांना असेच यावे लागले. महाकारण देहावस्था संकल्पाच्याही वर अशी केवळ स्वतःच्याच स्थानी स्पंदन करून स्वस्थ असलेली अशी महाकारण अवस्था आहे. या अवस्थेतील व्यक्ती स्वतःमध्ये पूर्णपणे रममाण असून जवळजवळ आत्मरूपाने असते. आत्मरूप ते हेच होय. संस्कारांचा परिणाम झाल्याबरोबर या आत्मरूपाला जीवात्मा दशा प्राप्त होते. म्हणजे महाकारण देहातून कारणदेह उत्पन्न होतो. नासदीय सूक्तात या स्वयंधन्य आत्मावस्थेचे सुंदर वर्णन केलेले आहे. आनीदवातम स्वधया तदैकम म्हणजे ते आपल्यातच पुरण पावत होते. शब्दापलीकडील वर्णन शब्दात अंकित करण्याचा ऋषींनी प्रयत्न केला आहे. या महान अवस्थेचे वर्णन ज्ञानेश्वर माऊली करतात. अवघे विश्वची माझे घर, ऐसी जयाची मती स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ही केवळ अवस्था आहे. मुक्ती मिळवण्याकरता याही स्वयंस्पंदनात्मक केवल अवस्थेचा त्याग करावा लागतो, मगच शून्यत्व लाभते. त्या शून्य अवस्थेतून मग परत येणे नाही. गीता सांगते, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे न ये परते तुझ्या दर्शने मागुते. परंतु असली अवस्थारहित अवस्था फारच थोड्यांना प्राप्त होते. बरेच जीवात्मे कारण देहापर्यंत येऊन सूक्ष्म गहन कारणास्तव पुन्हा केव्हा तरी जड जगतात जन्म घेतात. त्या अवस्थेचेही वर्णन गीतेने केलेले आहे.
प्रकृतिं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्न ममांशं प्रकृतेर्वशात्. अध्याय आठ नऊ. या प्रकारच्या सूक्ष्म सूक्ष्मतर देहावस्थेचे अनुभव अतिशय दिव्य आणि आनंददायक असतात. परंतु वरिष्ठ आनंद खालील अवस्थेचा म्हणजेच देहांचा मृत्यू झाल्याशिवाय येत नाही. यातील मृत्यू याचा अर्थ मायातीत होणे असा आहे. खऱ्या अर्थाने चारी देहांना मरण आल्यास तो जीवात्मा आत्मदशेत जाऊन परमात्म स्वरूप बनतो. काही तार्किक मुक्ती नावाची अवस्थाच नाही असे प्रतिपादन करतात. ते म्हणतात, कल्पांतरानंतर जर जीवात्म्याला परमेश्वरासह परत सृष्टिक्रमाद्वारे जन्म घ्यावा लागत असेल तर मग जीवात्म्याला मुक्तीच कशी? परंतु हा केवळ तर्कवाद आहे. समजा मुंबईच्या सागरात एखाद्याने एक घागर पाणी ओतले. काही कालानंतर त्याचे त्याच सागरातून पुन्हा एक घागर पाणी काढले तर त्याला पूर्वीचे पाणी मिळेल काय? जीवात्मा परमात्मा स्वरूप झाल्यावर त्या जीवात्म्याला पुनर्जन्म कसा? तार्किक तर्क करत बसण्यापेक्षा प्रत्यक्ष साधना करून स्वतः अनुभव घ्यावेत, म्हणजे त्यांना सत्य कळेल. केवळ तार्किक वादात काय ठेवले आहे? वास्तविक प्रत्येक जीव वैज्ञानिकदृष्ट्या प्रकृतीतील प्रत्येक जीव वा अवस्थेशी संलग्न असतो. पण असे असताही इतर जीव त्याच्या परोक्ष वा अपरोक्ष मरत असतानाही त्या जीवात्म्याला इतर जीवात्म्यांच्या मृत्यूची जाणीव होत नसते. याचे कारण त्याच्या स्वतःच्या शरीराबद्दलची माया विस्तारित केल्यास अशा विस्तारित अवस्थेच्या योग्याला इतर प्राण्यांच्या मृत्यू घटनेसह अनंत वेदना होत राहतील. हा प्रत्यक्ष अनुभव आहे, कल्पना नाहीत. पण अशी माया वाढविल्याने कोणाचाच आणि कोणताच लाभ होत नसल्याने ती माया कमी करीत करीत स्वतःच्या देहासकट शून्य करावी लागते. माया अशी कमी झाली की देहधर्माच्या तो वर असतो, त्यामुळे जिवंतपणी वा मृत्यूनंतर तो मुक्तच असतो. अशा तऱ्हेने प्रत्येक देहस्तरावर जे अनुभवानंद येतात ते अति आनंदमय आणि उत्तरोत्तर विलक्षण असतात. नचिकेतसाप्रमाणे मृत्यूवर विजय प्राप्त करून त्या पलीकडील दिव्य अनुभव घेणारा व आनंदाच्या दिव्य अतिदिव्य अवस्था अनुभवणारा साधकच मृत्युंजय असतो. जड जीवनातील कोणत्याही परावलंबी एवं भंगूर आनंदापेक्षा वरील आनंदानुभव दिव्य असतात.
त्यांची परस्पर तुलना होणे मोठे कठीण आहे. सुखम आत्यंतिकम एवढेच त्याचे वर्णन करता येईल. येथील जीवन दिव्य, विशाल एवं आनंदमय असते, परंतु त्याकरिता अधिकाधिक कष्ट उपसावे लागतात आणि सतत चिकाटीने दिव्य दिव्यतर अनुभव घ्यावे लागतात. ज्यांची इच्छा असेल त्यांना त्या मार्गातील योग्य गुरू मिळतात व त्यांची प्रगती होत राहते. गुरुकृपा त्याकरिता अतिशय आवश्यक आहे. असल्या गुरुकृपेचे वर्णन संत वारंवार करतात. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.